हे नियमावली झाली तर नक्कीच थांबणार आहे का? तर पुढच्यांना माहिती आहे माझं बाबा ह्या ऑगस्टच्या 31 तारखेला माझं एज संपतंय, त्याच्या आधी मला ऍड निघणार आहे, तर मी अभ्यासाला पात्र आहे, मी तो जोर लावून सगळं काम धंदे सोडून मी जोर लावून अभ्यास करू शकतो.
गावाकडचे पण बोलणारे खूप असतात आणि घरच्यांना पण टेन्शन असतं लग्नाचं, त्यामुळं लग्नाच्या दृष्टीने पण आता म्हणजे भरती झालंच पाहिजे. आणि आम्ही 1-2 वर्ष झाले एवढी मेहनत केली आहे, तर आता असं अर्धच सोडून तर जमणार नाही. त्यामुळे.
असं म्हटलं की 10,000 तर कमी पडतात, पण आम्ही 10,000 मध्ये पण त्याच्यापेक्षा पण आम्ही कमी खर्च करतो की आपलं भागलं पाहिजे बाबा. मागचे एक वर्ष झाले, आता 22 जुलै 2024ला मुख्यमंत्री म्हणले होते की भरती निघणार पुढची लगेच, की पावसाळा संपले की लगेच भरती निघणार आहे. आता एक वर्ष झाले बघा, एक वर्षापर्यंत प्रॅक्टिस करायची म्हटल्यावर म्हणजे खूप मेहनत आणि खूप हे लागते आणि त्रास ते फक्त पोलीस भरतीच्या पोरांनाच माहिती की किती त्रास असतो करायला काय.
आपण वनरक्षक म्हणजे वन विभागाच्या भरतीबद्दल बोललो होतो. यावेळेस मात्र आपण MPSC वगळता ज्या सगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत ज्याच्यामध्ये लाखो विद्यार्थी तयारी करत आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आहे पोलीस भरती, त्यासोबत इतर सुद्धा आहेत. आणि ह्या सगळ्याच परीक्षांचं जे शासनाचं ढिसाळ नियोजन आहे त्याच्यामुळे फक्त आश्वासन देण्यात येत आहे, परीक्षा वेळेवर होत नाही, त्याच्यामुळे विद्यार्थी प्रचंड नाराज आहेत. आता MPSC प्रमाणेच बाकीच्या राज्यामध्ये सुद्धा कॅलेंडर आहेत, त्याच्यामध्ये गट क गट ड चे सुद्धा पदं त्यांनी ग्राह्य धरलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकच पदाची जाहिरात वेळेला येते, नोटिफिकेशन वेळेला येतं, पूर्व मुख्य वेळेला होते, निकाल सुद्धा वेळ लागतो. अगदी केंद्र शासनाचं तुम्ही बघितलं असेल की UPSC सोबत स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSC किंवा रेल्वेचा सुद्धा एक वेगळा मंडळ आहे, त्याच्यामध्ये काय होते हे दरवर्षी नोटिफिकेशन टाकतात. आता SSCचं ज्याच्यामध्ये गट क आणि गट ड चे सुद्धा पदं आहेत, हे पदं भरण्यासाठी आता जुलै महिन्यात नोटिफिकेशन आलंय. त्यांनी सांगितलं की सप्टेंबरमध्ये आम्ही जाहिरात काढणार, जानेवारीमध्ये आम्ही लेखी परीक्षा घेणार आणि फेबमध्ये त्याचा निकाल लावणार. त्याच्यानंतर तुमची मैदानी चाचणी त्याचा सुद्धा मार्च एप्रिल त्यांनी टाकून ठेवले, म्हणजे एक अंदाजे टाइम टेबल टेंटेटिव्ह जसं MPSCचं असतं. परंतु इथं आपल्या MPSCचं आहे, परंतु MPSC मधून जे एकूण पदं असतात राज्य शासनाची त्याच्यापैकी फक्त 5 ते 7% पदं आहेत. गट क आपलं सॉरी गट अ आणि ब चे मुख्यतः पदं आहेत, पण जे गट क आणि गट ड चे पदं आहेत त्याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये ह्या इंडिव्हिज्युअल एक्झाम होतात. TCS, IBPS किंवा प्रत्येक जिल्हा निवड मंडळाच्या किंवा पोलीस आयुक्तांच्या वेगवेगळ्या परीक्षा होतात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला खाली माहिती दिलेली आहे की जवळपास 25 लाख विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी फक्त महाराष्ट्रात करत आहेत, परंतु त्यांचं टाइम टेबलच निश्चित नाही. टाइम टेबल निश्चित नसल्यामुळं विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी असतात, मेन अडचण असते आर्थिक अडचण, पुढच्या शिक्षणाची समस्या आहे, लग्नाची समस्या आहे. अगदी मुली असतील तर मुलींचं प्रेग्नन्सी पासून फॅमिली प्लॅनिंग पर्यंत सगळ्याच गोष्टी असतील, कारण बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये मैदानी चाचणीची सुद्धा अट असते आणि मैदानी चाचणी असेल तर समजा गोळाफेक आहे तर एखादी मुलगी जेव्हा प्रेग्नंट असते तेव्हा ती गोळा फेकू शकत नाही, आणि जर तुम्हाला शासन प्रत्येकच वेळेस आश्वासन देतोय मुलींना की आम्ही आत्ता काढतोय, नंतर काढतोय, पुढच्या महिन्यात काढतोय, एवढ्या हजार जागा आहेत, तर ती मुलगी फक्त आशेला लागून बसतीये आणि तिचं कुठेही काही होत नाही. त्याचसोबत जे विद्यार्थी असतात, आता विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेले असतात, शहरी भागातले असतात, इथं काही कोणी श्रीमंत नाही, सगळे जे आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातले आहेत आणि त्यासाठी त्यांना जे आर्थिक लागते, म्हणजे क्लास लावायचा आहे, पुस्तक घ्यायची किंवा आपली नोकरी उद्योग सोडून स्पर्धा परीक्षा करायची, उच्च शिक्षण सोडून सुद्धा ते स्पर्धा परीक्षा करत असतात आणि अशा वेळेस त्यांना त्यांचं सगळं नियोजन कोलमडतंय. नियोजन फक्त परीक्षेचंच नाही, परीक्षेसोबत आयुष्याचं सुद्धा कोलमडत आहे. आणि हे शासनाने जर समजा MPSC सारखं केंद्र शासनाच्या अगदी गट क गट च्या परीक्षा आहेत त्याप्रमाणे नोटिफिकेशन ठेवलं, वार्षिक कॅलेंडर की 2026 मध्ये कशा पद्धतीने परीक्षा होणार आहे. जसं MPSC आला आता की ASOच्या ज्या 150-200 जागा असतात त्यावेळेस 3च जागा काढल्या, मुंबई मंत्रालयात जी सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याची पोस्ट असते, मग भले कधी त्या जागा कमी असतील, वाढतील. आता ज्यांना तयारी करायची ते करतील, जे नापास झाले ते पुढच्या एक्झामला लागतील किंवा सोडून देतील, स्वतःचं पुढचं शिक्षण घेतील, प्रायव्हेट जॉब बघतील किंवा अजून काय असेल ते. इथं मात्र काय होतंय, आता पोलीस भरतीचं तुम्हाला सेकंड पेजला दिलंय की मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात अधिवेशनात आश्वासन दिलं होतं की ही जी चालू भरती आहे, मागच्या वर्षी जेव्हा वयवाढीबद्दल मुद्दा होता किंवा पावसात विद्यार्थ्यांना पळवलं की ते झाल्यानंतर आपण लगेचच तात्काळ पुढची भरती काढतो. आता ह्या गोष्टीला वर्ष होऊन गेले, जुलै महिन्याची गोष्ट आहे, आता ऑगस्ट चालू आहे. त्याच्यानंतर मागच्या वर्षीच ऑगस्टमध्ये त्याच्यात पण तुमच्या बातम्या जोडल्यात, मुख्यमंत्र्यांचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे, तुम्हाला जर ऍक्च्युअल बघायचं असले की खरंच बोललेत की नाही. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये पण सेम बातमी आली की 7,500 पदं भरायचे, 1200 पदं मुंबईसाठी आहेत आणि त्याचं सुद्धा पुढे काहीच झालं नाही. फेब्रुवारीमध्ये पुन्हा महासंचालकांनी सांगितलं की आपल्याला 10,000 पदं भरायचे आणि ते सुद्धा आपण लवकरात लवकर भरणार आहोत. मग आता अशा वेळेस काय होतं, हे जे विद्यार्थी आहेत हे सगळं बाजूला ठेवून की आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं म्हणलं अजून कोणा विश्वास ठेवायचा, मग ते मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावर तिथे तयारी लागतायत आणि वर्ष वर्ष होत आले तरी त्यांची कोणतीच परीक्षा होत नाही. मुलींचं असेल किंवा ज्यांचं लग्न झालंय त्यांचं आर्थिक, कौटुंबिक किंवा फॅमिलीचं जे असतं, अगदी मुलींचे विशेषतः प्रेग्नन्सीचे इश्यू असतात, तर ते सगळं बिघडतंय. शासनानं वयवाढ दिली आहे, पण वयवाढ देऊन त्यांचं जे वैयक्तिक जीवन आहे त्याच्यामध्ये सगळ्या अडचणी येत आहेत. आता सध्या मागच्या अधिवेशनामध्ये जे आत्ता पावसाळी अधिवेशन झालं, म्हणजे मागच्या पावसाळी अधिवेशनात सांगितलं होतं की आपण भरती लवकर घेतोय, तर ह्या अधिवेशनात एक वर्षांनी सुद्धा तेच सांगितलं की आपण लवकरात लवकर पोलीस भरती घेतोय. ह्यावेळेस मात्र आकडा सांगितलाय 13,560, जो इथून मागं अंदाजे आकडा होता 7,500, 10,000, 11,000, तो आता 13,560 सांगितलाय आणि त्याचं सुद्धा अजून काहीच नाही. त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला 15 सप्टेंबर पासून मैदानी चाचणी चालू करायची आहे, पण मैदानी चाचणी चालू होण्यासाठी मुळात शासन निर्णय यायचा आहे, अर्ज भरायला चालू व्हायचंय, अर्जांची छाननी व्हायची, त्यांचं प्रवेशपत्र काढायचंय, मग ते मुलं ते कुठेतरी मैदानी चाचणीसाठी पुढे जाणार आहेत समजा, तर ते होतंय. आणि हे सगळं इथून पुढे 35-37 दिवसात होऊ शकत नाही, म्हणजे हे सुद्धा आश्वासन पोकळ आश्वासन दिल्यासारखंच आहे.
आता मागे जे कात्रणं लावले त्याच्यामध्ये अगदी मंत्रिमंडळाची जी पहिल्याच आठवड्यातली बैठक होती की आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये 50,000 पोलिसांचे पद भरायचे, त्याच्यामध्ये पोलीस महासंचालकांचं स्टेटमेंट आहे की आम्ही कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जी आता दोनदा पोलीस भरती झाली ती लगेचच पुन्हा रिक्त पदं भरतोय. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आकडा सुद्धा सांगितला, सकाळची बातमी पण आपण जोडली की पोलीस खात्यामध्ये सुद्धा आपल्याला जवळपास 7,000 पदं भरायची. म्हणजे फक्त आकडे बदलतायत, व्यक्ती बदलतायत, आश्वासनं बदलतायत, परंतु प्रत्यक्ष काहीही होत नाहीये. 7,500 पदांची पण बातमी इथे लावलेली आहे. आपले जेव्हा निवडणुका होत्या, निवडणुकीच्या आधी सुद्धा अगदी पंतप्रधान मोदींनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की आपण 25,000 महिला पोलिसांची भरती काढतोय. बरं, आता पंतप्रधानांनी सांगितलंय, त्यावेळेस जे आपले मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा आश्वासन दिले, जे त्यांचे 10 कलमी घोषणा होती निवडणुकीची की 25,000 महिला पोलिसांची भरती करायची आणि 2100 रुपये आपल्याला लाडकी बहीण योजनेला द्यायची. पण त्याच्यामध्येही आता आमचा मुद्दा हा स्पर्धा परीक्षेचा, त्याच्यामुळे आम्हाला बाकीच्या 10 मुद्द्यांशी एवढं लक्ष द्यायचं नाही. परंतु इथं जे 25,000 महिला पोलिसांचे सांगितलं पण 5 सुद्धा काढली नाही. आता ह्या गोष्टीला सुद्धा वर्ष होत आले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे 14 जानेवारी 2024 ला बैठक झाली आणि त्या बैठकीचं सुद्धा तुम्हाला इथं दिलंय की स्पष्ट त्यांनी सांगितलंय, मुद्दा क्रमांक 2 सगळ्यात शेवटचा, की आगामी पोलीस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या रिक्त पदांची गणना करून आम्हाला माहिती पाठवा, त्यानुसार आपल्याला पुढे प्रोसेस करायची. आता ह्या गोष्टीला बोलता बोलता 8 महिने झालेत आणि 8 महिन्यात थोडी सुद्धा यंत्रणा हलली नाही, फक्त आश्वासनं मात्र मोठे मोठे देण्यात आलेत. आणि ह्या गोष्टीला महाराष्ट्रातले हे एवढे विद्यार्थी आहेत की मागच्या वर्षी फक्त पोलीस भरतीला 17 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि 17 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेत आणि फक्त जर आश्वासनं देण्यात येत आहेत, बैठकावर बैठका होत आहेत, फक्त शासनाचे परिपत्रक किंवा घोषणा होत आहेत, तर ह्या विद्यार्थ्यांचं भविष्य नक्की कोणी ठरवायचं? म्हणजे हा त्यांचा खूप आयुष्याचा खेळखंडोबा होतोय. म्हणजे ज्यांना पुढचं शिक्षण घ्यायचं ते घेऊ शकतात, कोणी प्रायव्हेट जॉब करू शकतं, कोणी स्वतःचा काहीतरी आई वडिलांचा व्यवसाय असेल तर ते पुढे नेऊ शकतं किंवा मग तयारी तरी करू शकतं. पण हे आश्वासनं दिल्यामुळं, कॅलेंडर फिक्स नसल्यामुळं, फक्त घोषणा होत असल्यामुळे ह्यांच्या आयुष्याचं सगळं नुकसान होत आहे. हे विद्यार्थी सुद्धा तुमच्या सोबत आहेत, तुम्ही त्यांना वैयक्तिक काही बोलायचं असेल तर बोला आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला सुद्धा विचारा.
नमस्कार. याच्यामध्ये महत्वाची आमची जी मागणी आहे ती वर्षाचं कॅलेंडर फिक्स असावं. याच्यामध्ये जागा कमी जास्त असतील हरकत नाही, पण जर वर्षाचं कॅलेंडर फिक्स असेल तर ते विद्यार्थी तयारी करू शकतात. याच्यावर अनेकांचा असाही प्रश्न आहे की एखाद्या विभागामध्ये जागा जर रिक्त नसते तर कॅलेंडर फिक्स करून फायदा काय? जर त्यावेळेस स्पेसिफिक त्यांनी सांगितलं अगोदर 6 महिने तरी किमान अगोदर जर विद्यार्थ्याला माहित असेल की या या विभागामध्ये कोणतीही जाहिरात येणार नाही तर ते विद्यार्थी त्या विभागाची तयारीच करणार नाही. पण त्यांना अंदाजच नसतो जागा येणार आहेत का, जाहिरात येणार आहे का, याच्याबद्दल सुद्धा काहीच विद्यार्थ्यांना खबर नाही आणि ते अंधारामध्ये तयारी करतात आणि जर जागा आल्याच नाही तर वर्ष त्यांचं पूर्ण त्याच्यामध्ये वाया जातं. आता जर आपल्या शेजारच्या मोठ्या राज्याचं मी सांगतो तुम्हाला, MPSCचं वर्षाचं शेड्यूल फिक्स असतं, रेल्वेचं सुद्धा मागच्या वर्षीपासून शेड्यूल फिक्स होतंय.
पण आपल्या शेजारच्या राज्यामध्ये सांगायचं झालं, मध्य प्रदेश एम्प्लॉय सिलेक्शन बोर्ड, त्यालाच MP Vyapam असं म्हटलं जातं. ही संस्था दरवर्षी वेळापत्रक काढते. गट क आणि ड साठी स्पेशल स्थापन केलेली मध्य प्रदेशने, आणि गट क ड चे दरवर्षी त्यांचं वेळापत्रक फिक्स असतं. दुसरे राजस्थानचं सांगायचं तर 2014ला राजस्थानने कायदा केलेला आहे. त्यानुसार Rajasthan Subordinate and Ministerial Service Selection Board ह्या बोर्ड स्थापन केलं, ज्याचं ग्रेड पे 3600 पेक्षा कमी आहे अशा सगळ्या परीक्षा हे वर्षभराचं कॅलेंडर ते फिक्स करतात आणि त्या पद्धतीने परीक्षा घेतात. त्याच्यानंतर शेजारचं राज्य कर्नाटक केरळचं जर सांगायचं झालं तर कर्नाटक केरळमध्ये तर जो घटनात्मक आयोग आहे, आपल्याकडे जसं MPSC आहे तसं तो आयोगच सगळ्या गट क ड च्या पेपर घेतो आणि त्यांचं वेळापत्रक फिक्स असतं. त्याच्यानंतर छत्तीसगडमध्ये सुद्धा CG Vyapam म्हणून संस्था आहे मध्य प्रदेश सारखीच, छत्तीसगड प्रोफेशनल एक्झामिनेशन बोर्ड, ते सुद्धा दरवर्षी वर्षभराचं वेळापत्रक त्यांचं फिक्स असतं. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा UP Subordinate Service Selection Commission, UP SSSC नावाची संस्था आहे. म्हणजे प्रत्येक मोठ्या मोठ्या राज्यांनी अशा संस्था स्थापन केल्या स्पेशल गट क आणि गट ड च्या भरतीसाठी, आणि त्या दरवर्षीच आपलं वेळापत्रक स्थापन करतात. जर महाराष्ट्र लोकसंख्येने 2 नंबरचा आहे, सगळ्यात जास्त GST आपण देतो, क्षेत्रफळाने टॉप 3 मध्ये आहे, तर मग आपल्या विद्यार्थ्यांना का अशा पद्धतीने बोर्ड असू नये? हा सगळ्यात महत्वाचा आहे. आमची तीच मागणी, तुम्हाला बोर्ड स्थापन करू शकता किंवा बोर्ड तुम्हाला स्थापन करायचा नसेल TCS IBPS सारख्या संस्थांकडे जर तुम्हाला या परीक्षा द्यायच्या असतील तर किमान तुम्ही 6 महिने अगोदर सांगा आम्हाला की स्पेसिफिक याच वेळेस भरती येणार आहे, किंवा तुम्ही अशा पद्धतीने बोर्ड स्थापन करा आणि बोर्ड स्थापन करून वर्षभराचं शेड्यूल द्या. तुम्ही सांगा तिथं आमच्या विभागाची जाहिरात एकही जागा तिथं निघणार नाही, हरकत नाही, पण तुम्ही किमान वर्षभर तशा पद्धतीने जर सांगितलं सरकार म्हणून की आमच्या या विभागामध्ये जागा येणार आहे किंवा येणार नाही, तर विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल अडचण निर्माण होणार नाही. स्वतः वनमंत्री सांगतात, वन विभागाची मार्च मध्ये सांगतात 2 महिन्यांनी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. नंतर एका कार्यक्रमामध्ये नागपूरमध्ये सांगतात की महिलांच्या आम्ही 51% पद भरणार आहेत आणि लवकरच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे मार्च मध्ये सांगितलेले 2 महिने हो, तर आज ऑगस्ट ओलांडलेला आहे. आत्ताच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलं की सप्टेंबरमध्ये पोलीस भरती येणार आहे. जर राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री सांगतायत सप्टेंबरमध्ये, जर प्रक्रिया सप्टेंबरमध्ये सुरू व्हायची असेल तर त्याची जाहिरात किमान 1.5 ते 2 महिना अगोदर येणं अपेक्षित असतं. आज ऑगस्ट महिना चालू आहे. जर गृहमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार जर सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार असेल तर आतापर्यंत जाहिरात यायला पाहिजे होती. म्हणजे अशा प्रकारे आधांतरी अंधारामध्ये विद्यार्थी तयारी करतायत, याच्यामुळे नुकसान होत आहे. तुम्ही जागा कमी काढा, हरकत नाही, पण त्याचं जर तुम्ही फिक्स शेड्यूल जर दिला आम्हाला, एखादी संस्था तुम्ही स्थापन करताय किंवा स्वतः जर शेड्यूल दिलं विभागाने प्रत्येक, तर त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी दिशा मिळेल. आणि शेवटचा आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की प्रशासनाला सुद्धा याच्यामध्ये फायदा आहे, कारण की प्रशासनाकडून सरकारला काम करून घेताना जर प्रशासनाला जर एक स्पेसिफिक डेट असेल, डेडलाईन असेल, या डेडलाईन मध्ये तुम्हाला हे काम उरकायचे, तर प्रशासनही गतिमान होणार आहे आणि सरकारची सुद्धा प्रतिमा स्वच्छ होणार आहे याच्यामुळे. म्हणजे काय आहे याच्यामध्ये मुद्दा, याच्यामध्ये फक्त विद्यार्थ्यांचा फायदा असं नाहीये, सरकार प्रशासन हे सुद्धा याचा सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा आहे. न्यायालय सांगते, नागपूर माननीय उच्च न्यायालय बॉम्बेचं त्याचं नागपूर खंडपीठ आहे, या खंडपीठाने तिथं बातमी जोडलेली आहे. सरकारला प्रश्न विचारलाय, तुम्ही पुढच्या 2 महिन्यामध्ये भरती का घेतली नाही किंवा तुम्ही भरती प्रक्रिया का राबवली नाही. म्हणजे जर एवढ्या साध्या सरळ गोष्टीला उच्च न्यायालयाला जर हस्तक्षेप करावा लागत असेल तर आपल्या शेजारच्या राज्याने जशा पद्धतीने अशा प्रकारचे बोर्ड स्थापन केले तशा पद्धतीने राज्य सरकारही करू शकतं आणि त्या पद्धतीने ती प्रक्रिया अतिशय सुलभ होऊ शकते, शासनालाही फायदा होईल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा फायदा होईल.
दैनंदिन जीवन जे आहे ते प्रत्येक दिवसाला सकाळी उठल्यापासून पळायला सुरुवात करायची 5 वाजता. त्यानंतर बाबा ज्यांचं लग्न झालंय किंवा फॅमिलीची जबाबदारी आहे, ग्राउंडला जाऊन येऊन कामाला जाणं आणि उरलेल्या वेळात अभ्यास करणं, त्यात ऍड निघते करणं, त्याच्यानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी, त्याच्या पलीकडे पण आता 2 वर्ष झालं की वयवाढीचा मुद्दा खूप असतोय, खूप आंदोलन झाली, 2-2 महिने 3-3 महिने आंदोलन आधी चालली होती. तर आता परत हा मुद्दा येतोय की परत आता तिसरं वर्ष येत आहे की आता ज्यांचं पुढच्या महिन्यात वय संपणार आहे, संपणार आहे. जर तुम्ही आश्वासनावर आश्वासन देत राहिले, मागचा तुमची मागची जी आहे ती अडचण तुम्ही सॉल्व्ह नाही केली, पुढच्या कंटिन्यू जसे सर्वांशी म्हणलं हे कुठेतरी थांबणार आहे का? हे नियमावली झाली तर नक्कीच थांबणार आहे का? तर पुढच्यांना माहिती आहे माझं बाबा ह्या ऑगस्टच्या 31 तारखेला माझं एज संपतंय, त्याच्या आधी मला ऍड निघणार आहे, तर मी अभ्यासाला पात्र आहे, मी तो जोर लावून सगळं काम धंदे सोडून मी जोर लावून अभ्यास करू शकतो. ही नियमावली तेवढीच महत्वाची आहे. आणि माझा एक मनात प्रश्न खूप असतात सगळ्यांच्या, इथं येऊन बोललं तर पत्रकारांच्या समोर कळतील आणि ते सरकारपर्यंत कामपर्यंत जाईल. कारण निवडणूक म्हटलं की ते त्याची पायाभरणी आजूबाजूला करतात, पण सामान्य माणसाकडे एवढं लक्ष नाही जात, तेवढी आपल्याला गरज आहे त्या. आणि एक एम ठरवलेलं असतं की बाबा पोलीस व्हायचं आहे की कमी याच्यामध्ये लवकर कसं का, तर कमी वयामध्ये कमी शिक्षणामध्ये माझ्या फॅमिलीला किंवा मला स्वतःला पटकन कुठेतरी एका स्टेजला कसं पोहोचतंय हा आमचा प्रयत्न असतो. आणि असेच ग्रामीण भागातले सगळ्यांचे, तर माझी सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे की आमचे जे मनापासून जे प्रश्न आहेत ते नक्कीच तुम्ही मांडावे, जेणेकरून आमच्या या सगळ्या गोष्टींना न्याय मिळेल.
माझं नाव विठ्ठल राठोड आहे. मी मराठवाड्यावरून आलोय. 4-5 वर्ष झाले पोलीस भरती करतोय. आता दरवर्षी, आता एक वर्ष झाले, मागच्या भरतीला पण आम्ही होतो. आम्ही काही एक एक मार्काने वेटिंगने राहिलोय. जागा पण नसतात जास्त, असं तर 2-2 3-3 जागेत आम्हाला खूप मेहनत करावी लागते. आणि 4-5 वर्ष इथं घालायचे म्हटलं तेवढं तर आमची परिस्थिती नाही ना. आमचे काय घरचे काय असे काही खूप श्रीमंत नाही की आम्ही पैसे देईल, कारण की इथं सगळ्यालाच रूमला पैसे लागतात. असं म्हटलं की 10,000 तर कमी पुरतात, पण आम्ही 10,000 मध्ये पण त्याच्यापेक्षा पण आम्ही कमी खर्च करतो की आपलं भागलं पाहिजे बाबा.
मागचे एक वर्ष झाले, आता 22 जुलै 2024ला मुख्यमंत्री म्हणले होते की भरती निघणार पुढची लगेच, की पावसाळा संपले की लगेच भरती निघणार आहे. आता एक वर्ष झाले बघा, एक वर्षापर्यंत प्रॅक्टिस करायची म्हटल्यावर खूप मेहनत आणि खूप हे लागते आणि त्रास ते फक्त पोलीस भरतीच्या पोरांनाच माहिती की किती त्रास असतो करायला काय. आणि सहज असं साहजिक नाही ना की एवढं मेहनत करायची आणि वाट बघायची. आता खूप वर्ष झालं ना मेहनतच करतोय आम्ही, पण मग पोलीस भरती काय निघणच झाली आहे, निघली पाहिजे. म्हणजे सगळ्यांची आश्वासन आहे. म्हणजे आम्ही आता प्रॅक्टिस करतो, तुम्ही तर येत नाही तिकडे ग्राउंडवर, पण आम्ही बघतो सगळ्यांचे पोरांचे हाल किती असतात, काय असतात, किती त्रास असतात. पोरींना तर अक्षरशः एक सहा सहा सात सात महिने दिले जाते की तुम्हाला शेवटचे चान्स आहे, त्या शेवटचे चान्सेस करा, कारण की आमचं पण वय काय कमी नाही, आम्ही 28, 29, 30 वयाचे येतात आणि घरनं पैसे मागायला आम्हाला पण कसं तरी वाटते. आम्ही काम करून किंवा कोणाकडनं तरी घेऊन, मित्राकडनं घेऊन आम्ही आमचे इथं दिवस भागतो. सरकारने मान्य केलंच पाहिजे. आता सर हे बघा, राजकारणी लोकांचे कामच असतं की फक्त बोलायचं, पण काहीतरी उतरलं पाहिजे ना सत्यात. सत्यात उतरणार नाही तर मग ते होणार कसं? आम्हाला पण आता सगळेच लोक म्हणतात की जागा निघणार निघणार. आता बघा पावसाळ्या दिवशी चालू होतं, पावसाळ्या दिवशी संपलं पण आता अजून म्हणले आश्वासन दिले, मागे म्हणले ऑगस्ट मध्ये निघणार, ऑगस्ट गेला, सप्टेंबर आला, सप्टेंबरची डिसेंबर कधी जाईल, हे असंच जाणार आहे. जागा निघले पाहिजे. आणि आमची तळतळ आता तुम्हाला बघा, तुमच्याशिवाय दुसरं कोणी येत नाही.
ओके.
आम्ही तर जाऊन बोलणार नाही ना, मुख्यमंत्री आम्हाला तर भेटणार नाही की आमचे मान्य करणार की असं आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या जेवढं जेवढं होईल तेवढं तुम्ही हे करा, जागा निघले पाहिजे.
ओके.
बघा आमचे पण लई तळतळ असते, आमचे पण आईबापाचे स्वप्न असतात की एवढे दिवस झाले की आमचं पोरगं होत नाही, की पोरांमध्ये कुठं काय प्रॉब्लेम आहे का, जागा निघत नाही, त्यांना काय माहित नाही, पोरगं करतो एवढं माहिती आहे फक्त की आमचं पोरगं पोलीस भरती करतो, तो झाला पाहिजे, तेवढं याचं समाधान असतं की आमचं पोरगं झालं, तेवढंच समाधान असतात ते.
आहे सुनील जाधव नाव आहे माझं. मी स्पोर्टमधून माझी हाईट बसत नाही पोलीस भरतीला, तर त्यासाठी मी आरक्षित खेळाडू झालो. तर पार्ट टाईम जॉब पण करत असतो मी, स्विगी झोमॅटो वगैरे. तर त्यामध्ये मी पार्ट टाईम जॉब सोडून दिला. पोलीस भरतीच्या ॲड जेव्हा कळालं पोलीस भरती निघणार आहे 5-6 महिन्यापूर्वी मी काम सोडून दिलं. फक्त माझी जेवढी सेविंग आहे त्याच्यावरच मी सध्या काम करतो. पण आता असं हळूहळू पुढं पुढं होत चाललं तर अडचण यायला लागली, तर सरावामध्ये पैसा कमी पडायला लागला, तर परत आता प्रश्न निर्माण होतो आता काय करायचं पुढं. तर मग मी माझी लॅब बंद केली वगैरे, रूमवरच सध्या स्टडी करायला लागलो. पैशाची फार कमतरता जाणवते.
वाघमारे. मी गेले 2 वर्ष झालं भरती करते. मी तशी पुण्याचीच आहे प्रॉपर. उरुळी कांचन माझं गाव आहे. पण मी आज पुण्यामध्ये कसं सगळं अभ्यासाचंच वातावरण आहे आणि क्लासेस, ग्राउंड सगळं इथंच आहे, तर आम्ही इकडे राहतो रूमला. आणि भरतीचं म्हटलं तर आता 7-8 वेळा आश्वासन दिलंय आणि मुख्यमंत्र्यांनी दिलंय, त्यामुळे त्यांच्यावरती तर आम्ही विश्वास ठेवू शकतो. पण ते विश्वास ठेवण्यासारखं काय आत्तापर्यंत झालेलं नाहीये. त्यामुळे आमच्यात आम्ही खूप डिमोटिवेट झालेलो आहोत. आणि आता म्हणजे त्यांनी 15 सप्टेंबर असं दिलेलं आहे, तर आम्ही आत्ता लास्ट जी भरती झाली तिथे आम्ही 1-2 मार्क्सनीच वेटिंगला आहोत. मग आमच्या नेक्स्ट टाइम करायचं तर आमच्या घरच्यांनी पेपरमधले ॲड वगैरे बघूनच सांगितलं की 2-4 महिनेच राहिले तर तुम्ही करू शकता. पण आता आम्हाला रोज घरून कॉल येत असतात की झालं का, झालं का, आली का ॲड काय. मग ते पण टेन्शन अभ्यासाचं आणि ग्राउंड करणं पण काही सोपं नाही आहे. आता आम्ही 2-3 वर्ष झालं करतो, ग्राउंड कंटिन्यूच करावं लागतं, त्यात गॅप काही करावं लागत नाही आणि अभ्यासही रेग्युलरच करावा लागतो. तर आम्ही रूमला राहतो, आम्हाला 10-15 हजार रुपये पुरतच नाही आणि घरनं पण आता घरनं पण देण्याचं देत नाही कोण, त्यामुळे आता भरती आलीच पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा की आता आम्ही काय 18-19 वर्षाचं नाही, 24-25 आमचं एज आहे आणि आम्ही गावाकडनं बिलॉंग करतो. तर गावाकडचे पण बोलणारे खूप असतात आणि घरच्यांना पण टेन्शन असतं लग्नाचं, त्यामुळं लग्नाच्या दृष्टीने पण आता म्हणजे भरती झालंच पाहिजे. आणि आम्ही 1-2 वर्ष झाले एवढी मेहनत केली आहे, तर आता असं अर्धे सोडून तर जमणार नाही. त्यामुळं आता माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला की तुम्ही जे बोलताय ते करा, कारण तुम्ही पेपरलाही देताय आणि आमच्या घरचे त्या पेपरवर विश्वास ठेवूनच आम्हाला इथं पुण्यात पाठवतात आणि आम्ही मिडल क्लास फॅमिलीतूनच बिलॉंग करतो. असं आमच्या घरी काही चांगलं नाही आहे, त्यामुळं खर्चही परवडत नाही आहे. Thank you.